श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. सोमवार हा शिवशंकराचा वार मानला जातो. त्यानंतर येते मंगळागौरी ज्योतीची पूजा आणि यानंतर येते श्रावणी शनिवार. आपल्याला श्रावणी शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन करायचे आहे आणि नृसिंह पूजन सुद्धा करायचे आहे. कशा पद्धतीने करायचे असते आणि का करायचे असतं, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पिंपळाची सेवा सुद्धा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला दुधामध्ये एक वस्तू घालून आपल्याला ते अर्पण करायचं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रावण सोमवार हा शिवशंकरांचा वार मानला जातो. श्रावणी सोमवारी केलेली शिवपूजन अधिक शुभ मानले जाते. श्रावणी सोमवार मंगळागौरी ज्योतीची पूजा आणि यानंतर येतं ते म्हणजे श्रावणी शनिवार. उद्या आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार. तर आपल्याला श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी नृसिंहांची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पिंपळाची सुद्धा पूजा करायची असतं. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी आपल्याला पिंपळाची सुद्धा सेवा करायची आहे. यासाठीच तुम्हाला दुधामध्ये बेलाचे पान घालून हे दूध जे आहे ते पिंपळाच्या झाडाच्या मुळात आपल्याला घालायचे आहे. पिंपळाची पूजा करणे म्हणजेच विष्णू पूजा करणे मानलं जातं. पिंपळाच्या पूजेने सर्व प्रकारच्या जे काही दोष असतात, पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, ते सुद्धा दूर होतात. तर यासाठीच आपल्याला श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी दुधामध्ये आपल्याला एक बेल टाकायचा आहे आणि ते दूध आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी टाकायचं आहे. हा उपाय नक्कीच तुम्हाला आवर्जून श्रावण महिन्यात प्रत्येक शनिवारी करायचा आहे. श्रावणातील शनिवारीच नाही तर प्रत्येक शनिवारी सुद्धा आपण जर पिंपळाची सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. सूर्योदयापूर्वी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. ज्यांना नेहमी शक्य नसेल त्यांनी निदान श्रावणातील शनिवारी तरी पूजा आणि प्रदक्षिणा आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर श्रावणातील कृष्ण पक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या हे तीन दिवस पितरांसाठी असतात. या दिवशी आपल्याला श्रद्धा भावनेने पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि एक तांब्याभर पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी टाकायचं आहे. पिंपळाच्या खाली मारुती असल्याने त्याचीही पूजा आपल्याला करायची आहे. शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुती तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे.
त्याचबरोबर आता आपल्याला नृसिंह पूजन कसे करायचे आहे तर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी एका खांबावर किंवा भिंतीवर आपल्याला नृसिंहांचे चित्र काढायचे आहे. त्या चित्रावर तिळाच्या तेलाचे किंवा गाईच्या तुपाचे थेंब आपल्याला शिंपडायचे आहे. त्यानंतर साधी हळद किंवा मग आंबे हळद असेल तर ते आपल्याला लावायचे आहे. चंदन, त्यानंतर लाल किंवा मग निळ्या कलरची फुलं आपल्याला अर्पण करायची आहे. ते नसतील तर आपण पिवळी फुलं सुद्धा वाहू शकता. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पंचोपचार पूजा करायची आहे आणि कुंजरा नावाची पालेभाजी आणि तांदळाची खिचडी असा नैवेद्य दाखवायचा आहे. सुख संपत्ती आणि संततीसाठी नव्हे तर प्रल्हादासाठी घेतलेल्या एका अवताराची आठवण म्हणून या व्रताकडे बघितलं जातं. प्रल्हादासाठी विष्णूंनी नृसिंह अवतार घेतला, त्यावेळी तो खांबातून प्रगटला. त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर आपल्याला चित्र रेखाटून ही पूजा केली जाते. आजच्या घराच्या जागेच्या अडचणीमुळे एखाद्या खांबावर किंवा भिंतीवर असे चित्र रेखाटून त्याची पूजा करणं शक्य नाही, तर यासाठीच आपल्याला या दुष्टांच्या संहारासाठी देवाने घेतलेला हा आणखी एक अवतार आहे. प्रल्हादाच्या जीवनाशी निगडीत होळी जशी आपण सामूहिक पद्धतीने साजरी केली जाते, तशीच ही पूजा देखील कोणत्याही एका शनिवारी सामुदायिक पद्धतीने करावी असे सुद्धा सांगितले गेले आहे. तर अशा प्रकारे आवर्जून ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी पूजा नक्कीच करायची आहे, पण ज्यांना कोणाला शक्य नसेल त्यांनी किमान पिंपळाच्या झाडाची पूजा नक्कीच करायची आहे, जेणेकरून आपले पितृदोष सुद्धा नाहीसे होतील. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.